तर राम राम मंडळी, तर या कसे आहात? आशा करतो की तुम्ही खूप मस्त आणि समाधानी असाल. तर मंडळी, आम्ही ज्यावेळेस शूटवरती या लोकेशनला येतो, इतकं छान लोकेशन आहे हे. हे आमच्या शेतातलं लोकेशन तुम्ही बघू शकता. त्यांना लोकेशन दाखवा एकदा, चौकून फिरून दाखवा. हे एवढं भारी आहे ना, एवढं मला मस्त वाटतं. आणि लोकेशनला आल्यानंतर आम्ही अगदी अ, समाज वास्तविकता, समाजाशी निगडीत व्हिडिओ आम्ही या ठिकाणी करतो. शेतकरी जीवनावरती असतील, भाऊ बहीण असेल, मुलगा वडील असेल, वडील मुलगा असेल, नवरा बायको असतील, अनेक नाते असतील, याच्यावरती भाष्य करणारे आमचे व्हिडिओ असतात. आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये जे असतात हे आमचे चुलते आहेत बरं का. हे आमचे चुलते एवढे छान आम्हाला त्यांच्याकडून काम करून घ्यावं लागतं आणि छान ऍक्टिंग करतातही. नमस्कार करा.
नमस्कार.
आणि इकडे हा माझा अं, पुतण्या, म्हणजेच आमच्या अं, यांच्या मुलाचा, आमच्या चुलत भावाचा पोरगा अनिकेत, हा पण आमच्या व्हिडिओमध्ये असतो. व्हिडिओमध्ये तुम्ही त्याला बघितलाच असेल, एवढा छान अभिनय करतो. आम्हाला त्याला बऱ्याचदा काही गोष्टी शिकवाव्या लागत होत्या, आता तो त्याच्या मनानेच करतो. एवढा छान सुंदर अभिनय करतो. आणि तो माझा भाऊ, ये इकडं, थांब थांब तिथं थांब, पुन्हा घेतो तुला, तुझं इंट्रोडक्शन पुन्हा करतो. आणि हा माझा भाऊ नाना, जो की तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये अं, जो आम्ही म्हणतो का ना, थिर हाय थिर हो, आणि ते तिकडून गाडी येतो आणि तो माझ्या चहा पित नाही आणि तो तसाच निघून जातो. त्याला म्हणतो तुझ्या भाऊजाईने, म्हणजे माझ्या भाऊजाईने तुझ्या बायकोने सांगितलं काय माझ्या चहा पिऊ नको. हा माझा भाऊ एवढा सुंदर अभिनय करतो, त्याला शिकवलं बरं का, पण अं, काही नव्हती.
हा.
ही सगळी जी मंडळी होती पूर्णपणे झिरो होती, पण शून्यातून विश्व निर्माण करायला जो जातो तो खरा कलावंत असतो आणि हा कलावंत परिपूर्ण झालाय. आणि त्याचप्रमाणे आमच्या प्रत्येक स्पॉट बॉय म्हणलं तरी हरकत नाही, म्हणजे आम्हाला शूटिंगसाठी लागणारं सामान, शूटिंगसाठी लागणारी व्यवस्था, शूटिंगसाठी लागणारं जी काय लोकेशनची साफसफाई असेल किंवा प्रत्येक कुठली गोष्ट असेल, हा अं, अं, दादा आमचा करतो. आणि याला पण दोन तीन व्हिडिओमध्ये केलं अं, काम, याने खूप छान काम केलं, इतकं सुंदर काम करतो. आणि सगळ्यात येऊन महत्त्वाचा अं, जो विषय आहे, तुम्ही नेहमी म्हणता सर तुमचं व्हिडिओ कोण करतं, कॅमेरामन कोण आहे, एडिटिंग कोण करतं, तर सरप्राईज आहे. तर तो व्यक्ती मी तुम्हाला दाखवणार आहे. तुर्तास हा मोबाईल त्यांच्याकडे द्या, कॅमेरा त्यांच्याकडे द्या. हा आहे आमचा कॅमेरामॅन, या पुढे या थोडं. हा माझा मोठा मुलगा पूर्ण व्हिडिओ शूट करतो. शूट झाल्यानंतर ते सगळं मटेरियल लॅपटॉपमध्ये घेणं, एडिटिंग करणं, त्याला म्युझिक, मागचं क्लायमेट, बॅकग्राऊंडला येणारा आवाज किंवा सगळा रिमूव्ह करणं, ते ह्याचं काम आहे. एवढं सुंदर कार्य करतो. मला फारसं याच्या त्याच्या गळी लागावं लागत नाही, कारण एवढं माझं नव्वद टक्के काम हा माझा मुलगा करतो. म्हणजे ज्याला म्हणतो ना की आपण म्हणजे घरातच माणसं तयार करायची नाहीत आणि अन्य माणसांना रिक्वेस्ट करून उगं आपण त्याच्यापाशी आपली इज्जत त्याच्यापाशी गहाण ठेवायची, हे मला कधी जमलं नाही. अगोदर इतकं त्याला मी बोलायचो, वेळ प्रसंगी मारलाय, तुला हे जमत नाही मग तुम्ही काय कामाचं आहे, तुला हे करावंच लागतंय. कॅमेरा कसा पकडायचा, ऑपरेट कसा करायचा, गिम्बल कसा पकडायचा, लोकेशनला ती छत्री कशी धरायची, डायलॉग डिलिव्हरी, हे हा पण बऱ्याच व्हिडिओमध्ये असतो. तो सिग्नलचा व्हिडिओ बघितला ना तुम्ही शाळेतला, सही ज्यावेळेस मी जातो ना याच्यासोबत आणि तो शिक्षक मला म्हणतात की याच्यावरती अंगठा करा, म्हणजे आम्हाला अनपढ पालक आम्ही तिथं दाखवलं. आणि मी ज्यावेळेस अंगठा बाजूला म्हणजे ते पॅड बाजूला ठेवतो आणि ज्यावेळेस सही करतो तर मस्त अरे बापरे <laughs> शॉक होतो. तर असा हा खूप छान कलाकार आहे, कॅमेरामॅन प्लस ॲक्टर प्लस कधी मधी मला स्टोरी पण सांगतो, बाप्पा आज हे स्टोरी करा, ती स्टोरी करा. खूप छान. हे आमचा सगळा परिवार तुम्ही बघू शकता, इतका सुंदर आहे. म्हणजे त्यांना फारसं सांगावं लागत नाही की हे करा ते करा, पण आता सगळे एकदम मिळून मिसळून झालेत. आता त्यात आमची आई म्हणजे चुलती, प्रत्येक व्हिडिओमध्ये आईची जी भूमिका करते, माझी आई पण भूमिका करते बरं का, वडील पण भूमिका करतात. मी नाही का एकदा ज्वारीची कणसं मोडत होतो, ए पोरा अरे इकडे इकडे उन्हात आणत आहे ते माझे वडील, ए दादा अरे चल की ते म्हणलेली माझी आई. आई पण एवढा छान अभिनय करते. आईचा व्हिडिओ मागाशी मी टाकला इंस्टाग्रामला, यूट्यूबला, तुम्ही बघू शकता, आणि फेसबुकलाही टाकला आहे. तर ही आहे आमची फॅमिली आणि आम्ही शून्यातूनच वरती आलेली कंपनी आहे. असाच आमच्यावरती सपोर्ट करत राहा. आणि हा हो, जर का चॅनलला जर आमच्या नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कॉमेंट आणि हा व्हिडिओ थोडाफार पाहुणे रावळे ह्यांना त्यांना शेअर करा. किंवा आमच्यावर प्रेम करणारे आजकाल मंडळी कमी झालेच म्हण, <laughs> हरकत नाही, आमच्यावर असंच प्रेम करत राहा. आणि आमची ही फॅमिली कशी वाटली आणि आमचा हा छोटासा ब्लॉग कसा वाटला हे तुमच्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तुर्तास या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार करा सगळेजण.
नमस्कार.
नमस्कार. जय जवान, जय किसान.
जय किसान.
धन्यवाद.